तुम्हाला माहिती आहे का, 38% भारतीय लोकांमध्ये फॅटी लिव्हर हा आजार आहे आणि हा प्रामुख्याने वाढत आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सम्राट जानकर, तुमचा पोटाचा डॉक्टर. आज आपण ह्याच आजार फॅटी लिव्हरबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करूया. फॅटी लिव्हर हा भारतीयमधला आजकालचा एक खूप मोठा ट्रेंडिंग आजार आहे आणि हा खूप फास्ट रीतीने वाढत आहे आणि त्याचा कारण आजची आपली वेस्टर्न लाईफस्टाईल आणि western food style. Fatty liver हा एक लिव्हरचा खूप कॉमन आजार आहे आणि त्याचा कॉमन कारण म्हणजे अल्कोहोल. पण नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर सुद्धा तितक्याच वेगानं गेल्या 10 वर्षामध्ये वाढण्याचं आढळून आलेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये जेवणाची पद्धत आणि आपल्या राहण्याची पद्धत हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपली शरीर रचना अशी झालेली आहे, देवाने अशी केलेली आहे की आपल्या शरीराला गरजेपेक्षा जास्त जर करता कॅलरी घेण्यामध्ये आलं, तो जो काही एक्सेस कॅलरी आहे आपल्या पोटामध्ये आणि लिव्हरमध्ये साठवून ठेवला जातो, जेणेकरून पुढच्या काही दिवसांमध्ये त्याची जर का गरज पडली किंवा आपणाला जर का कॅलरी डेफिशियन्सी म्हणजे आपल्या खाण्यामध्ये अन्नाचं कमतरता असेल तर ती एक्सेस कॅलरी यूज करून शरीर तो दिवस किंवा ते पुढचे काही दिवस पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतो. पण आजकालची जी काही लाईफस्टाईल आहे आणि ज्यामध्ये आपली स्विगी आणि झोमॅटो 12 वाजता सुद्धा डिलिव्हरी करतात, त्यामुळे आपणाला क्वचितच कधीतरी भुकं राहण्याचं किंवा स्टार्वेशनमध्ये राहण्याची गरज पडते. मग अशा कंडिशनमध्ये जो काही प्रत्येक वेळेला 500 आणि 1000 एक्स्ट्रा कॅलरी आपण खातो ते मग राहणार कुठं? तो आपल्या बेल्ट लाईनमध्ये आपल्या लठ्ठपणासाठी कारणीभूत ठरतो आणि तो जो एक्सेस कॅलरी आहे लिव्हरमध्ये, लिव्हरच्या पेशीमध्ये साठून फॅटी लिव्हरला कारणीभूत ठरतो. आणि फॅटी लिव्हर एकदा जर का झालेलं असेल तो हळूहळू न त्याचा लिव्हर सिरोसिस म्हणजे पहिलं एक नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आहे, त्यानंतर स्टेटोहिपॅटायटिस आहे, त्यानंतर फायब्रोसिस आहे, त्यानंतर सिरोसिस आहे. हळूहळू न कळत न कळत ह्याचा सिरोसिसमध्ये एंड स्टेज लिव्हर, जिथं लिव्हर कंप्लीट फेल होतो, जिथं रक्ताची उलटी होतो, पोटामध्ये पाणी भरतं, डोळ्याला कावीळ होतो आणि त्या पेशंटसाठी ट्रान्सप्लांट करणं म्हणजे ट्रान्सप्लांट करणं ह्याची गरज पडते. हा एंड स्टेज लिव्हर होण्याची शक्यता राहतो. हा आजाराबद्दल इतका हाईप का बर? ह्याचे जे काही पहिले म्हणजे लिव्हर फेल्युअर होण्याच्या अगोदरचे जे काही स्टेजेस आहे त्या स्टेजेसमध्ये कुठंही कोणतंही सिम्पटम नसतो आणि आपणाला कोणतीही गोष्ट असेल तर ती गोष्ट समजून येत नाही आणि मोस्ट ऑफ the time फक्त स्कॅनवरती अल्ट्रासाऊंड केल्यानंतर आपल्याला फॅटी लिव्हर कळते. पण त्यापेक्षा पण सोपा डायग्नोसिसचा पर्याय म्हणजे आपली वेस्ट लाईन. वेस्ट लाईन म्हणजे एक इंच टेप घेऊन आपण आपल्या पोटाभोवती किती सेंटीमीटर आहे बघायला पाहिजे. जर का वेस्ट लाईन 90 सेंटीमीटर माणसांमध्ये असेल किंवा 80 सेंटीमीटरपेक्षा जास्त लेडीजमध्ये असेल तर त्याचा अर्थ आहे की आपणाला आज किंवा पुढे फॅटी लिव्हर 100% होणार आहे. मग जर का फॅटी लिव्हर असा आजार असेल त्याच्यामध्ये आणखीन काही टेस्टची गरज असते का? जर का तुमच्या सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हर म्हणून समजलेला असेल तर तुम्हाला एक वेळेस लिव्हर फंक्शन टेस्ट, त्याच्यामध्ये लिव्हरची एन्झाईम वाढलेले आहेत का? फॅटी लिव्हर म्हणजे आपल्याला सोनोग्राफीमध्ये फॅट आहे लिव्हरमध्ये हे समजतं आणि जर का त्यामुळे आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या लिव्हरचे पेशी खराब झालेले असतील किंवा डॅमेज झालेले असतील, त्यामुळे वाढणारा एन्झाईम म्हणजे OTPT हा एन्झाईम लेवल वाढलेला असेल त्याचा अर्थ fatty liver Disease आहे असं आपल्याला आढळून येतं. आणि त्यात त्यात किती लेवलपर्यंत लवचिकता लिव्हरची राहिलेली आहे आणि किती लेवलपर्यंत लिव्हर खराब झालेलं आहे हा फायब्रोस्कॅनवरती आपल्याला समजून येतं. मग जर का आता आपल्याला फॅटी लिव्हर असेल ह्याचे काही चांगले मेडिकेशन आहेत का ज्यामुळे आपल्याला एकदमच चांगलं करता येतं का? मित्रांनो, आजच्या घडीला जे काही मेडिकेशन आहे, UDCA म्हणा, व्हिटॅमिन E म्हणा किंवा बाहेर आणखीन काही खूप महागडे गोळ्या औषध सुद्धा आहेत, तर कोणत्याही मेडिकेशनचं 100% फॅटी लिव्हरमध्ये इफेक्ट आणखीन आढळून आलेला नाही. आणि सर्वात चांगला आणि सर्वात स्वस्त आणि सर्वात गुणकारक ह्याच्यामधला ट्रीटमेंट म्हणजे वेट लॉस आहे. म्हणजे आपलं वजन कमी करणे हाच ह्याच्यामधला महत्त्वाचा ट्रीटमेंट आहे. वजन कमी करण्यासाठी आपली खाण्याची डाएट आपण रेस्ट्रिक्ट करू शकतो, पण सगळ्यात त्यापैकी पण चांगलं म्हणजे टाइम रेस्ट्रिक्टेड डाएट, म्हणजे खाण्याची काही रेस्ट्रिक्टेड टायमिंग, एक खाण्याचा विंडो 8 घंटे किंवा तुम्हाला जमत नसेल तर 10 घंटे किंवा 12 घंटे खाणे आणि 12 घंटे न खाणं. ह्या न खाण्यामधला 12 घंटे खूप महत्वाचा आहे. जो वेळ तुम्ही ठरवता की 12 घंटे न खाण्याचा फास्टिंग विंडो ठरवता किंवा तुम्ही 14 घंटे न खाण्याचा विंडो ठरवता किंवा इव्हन 16 घंटे न खाण्याचा विंडो ठरवता, हा न खाण्याच्या विंडोमध्ये आपण पाण्याव्यतिरिक्त काहीही घ्यायला नाही पाहिजे, एक्सेप्ट जर का तुम्हाला काही गोळ्या औषध चालू असतील बीपीचे वगैरे तर ते घेऊ शकता, त्याच्या व्यतिरिक्त काहीही सेवन करू नये, जेणेकरून आपल्या शरीराची जी रचना झालेली आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला काही कॅलरी डेफिशियन्सी आहे किंवा आपल्या शरीरामध्ये पोटामध्ये अन्न येत नसेल तर शरीराची एक रिव्हर्स सायकलिंग चालू होतं, ज्याच्यामध्ये जो एक्सेस फॅट डिपॉझिटेड आहे, जे लिव्हरमध्ये डिपॉझिटेड आहे किंवा आपल्या ॲबडॉमिनल बेल्ट, पोटाच्या बेल्टमध्ये डिपॉझिटेड आहे, भरलेला आहे, तो साठवून ठेवलेला फॅट कॅलरीत रूपांतर होऊन आपल्या शरीराला चालवण्यासाठी वापरल्या जाते. त्यामुळे आपला लठ्ठपणा पण कमी होतो आणि फॅटी लिव्हर हा आजार सुद्धा रिव्हर्स होतो. फॅटी लिव्हरचा आजाराचा ट्रीटमेंट सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या 6 महिन्यामध्ये तुमचं वजन जर आज रोजी 80 किलो असेल त्याचा 10% 8 किलो कमी करणे हा टार्गेट तुम्हाला ठेवून चालायला पाहिजे. जर तसं करत असाल 70 ते 80% फॅटी लिव्हरचं रूपांतर नॉर्मल लिव्हरमध्ये होतो आणि तेच आणखीन पुढच्या 6 महिन्यामध्ये तुम्ही जर का कंटिन्यू केलं तर पूर्ण लिव्हर नॉर्मल होऊ शकतो. आणि हाच आपणाला देवानी लिव्हर म्हणून दिलेला ऑर्गनचा सर्वात महत्त्वाचा गिफ्ट आहे. तर मित्रांनो, फॅटी लिव्हर जर का तुम्हाला असेल तर घाबरून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, कोणत्याही गोळी औषधच्या मागं सल्ल्याशिवाय घ्यायला जाऊ नका. तर स्वतःचं वजन कमी करा आणि टार्गेट ठेवा आणि ह्याच्यापासून पूर्ण दूर व्हा.